पोचण्यासाठी चांगला धाम राहावं लागतं यावेळेला खूपच ऊन वाढले बघा ऊन वाढलाय बरोबर आहे आणि शेवटचे निवडणूक हे दोन वेगळे प्रश्न आहेत तुम्ही क्लब करू नका ऊन वाढलाय ही वस्तुस्थिती आहे परंतु लोकांपर्यंत जाणं सुद्धा महत्त्वाचं आहे आणि मी आत्तापर्यंत उन्हाची पावसाची थंडीची कधी तमा न बघता लोकांपर्यंत गेलो आहे अगदी वादळामध्ये उन्हामध्ये अगदी वनवा पेटलेला असताना सुद्धा लोकांपर्यंत गेलेलो जसं की त्याच्यामध्ये आम्हाला सवय आहे माझ्या कार्यकर्त्यांना सवय आम्ही सगळे ग्राउंडवरचे कार्यकर्ते ग्राउंडवरचे नाही त्यामुळं कारण काय नाही आता काळजी ठीक आहे पाणी जास्त पाणी पिणं खूपच बाहेर जास्त चालायचं असेल तर टोपी घालणं वगैरे आज तुमचे विरोधी उमेदवार जे आहेत सुद्धा भोसरी विधानसभेतच प्रचार करतात पहिल्या वेळेला चांगलं लीड या ठिकाणी सदतीस हजाराचं मिळालेलं होतं ते लीड तोडण्यासाठी त्यांची चांगलीच फळाफळ या ठिकाणी दिसते कारण तिसऱ्यांदा ते आलेले भोसरी विद्यालसभेत मी सुद्धा तिसऱ्यांदा आलोय नाही असं नाही तिसऱ्यांदा चौथ्यांदा माझी आहे आणि लीडचं म्हणाल तर मी तीन चार निवडणुका चौथी निवडणूक पहिल्या निवडणुकीमध्ये माझं लीड होतं सत्तावीस हजार पाचशे चौतीस दोन हजार नऊला नंतर पंचावन्न साठ हजारचं लीड सदतीस हजाराचं लीड आमचं कायमच राहणार रह। आहे काय किती तोडतील काय तोडतील हे जनता जनार्दन पक्ष काल तुम्ही एक विधान केलं होतं की ही माझी शेवटची निवडणूक आहे भावनिक आवाहन केलं होतं तर अमोल कोले याच्यावरती असं म्हटले की हे जे विधान आहे ते मनोरंजक आहे कधीतरी मी कोणा सोडून देशाचा विचार करा त्यांनी काय बोलावं आणि त्यांना मी काय प्रत्युत्तर द्यावं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे शेवटी पंधरा वर्ष तुम्ही काम केलं नाही मी पंचवीस वर्ष काम करतोय आणि ठीक आहे ना हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे मी लढाऊ केले तुमची इच्छा त्यांची जर खोल्यांची इच्छा असेल अजून चार निवडणुका लढेल त्यांचा माझा आग्रह असेल mm. त्यांचा आग्रह आहे का की मी निवृत्त होऊ नये राजकीय सक्रिय राजकारणातून मला वाटलं माझ्या लाईफ सेट वेगळा आहे एजेंडा वेगळा आहे मी उद्योग क्षेत्रामध्ये काम केलं सहकार क्षेत्रामध्ये काम केलं शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं राजकारणामध्ये किती काम करायचं काय करायचं हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यामुळं मला वाटलं का ठीक आहे अजून याच्यानंतर दुसऱ्यांना संधी द्यावी दुसरी पुढे त्याच्यामध्ये ही जागा घ्यावी आणि त्यांचा खूपच आग्रह असेल त्यांना वाईट वाटत असेल की मी माझी शेवटची निवडणुकी ते भावनिक झाले असेल तर मी पुन्हा मी पणा तुम दिसतोय का तुमच्यात असं म्हणणे मी पणा खूप आहे तुमच्यामध्ये तुम्हाला दिसतोय का ते म्हणतायत आता ते काय म्हणतात ते <laughs> <laughs> स्क्रिप्ट प्रमाणे बोलतात ते त्यांना माहिती नाही काय कोण करतात त्यांची स्क्रिप्ट रायटर कोणतं मला काय <laughs> माहिती नाही कोण आहे ते तुम्हाला कुणाला दिसलंय का की मी मी पणा करतोय मी पणा त्यांच्यामध्ये ठासून बस बसलेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये अजित पवार टीका यांच्यावर टीका त्यांच्यावर टीका माझ्यावर रोज घसरण हा त्यांचा मी पण आहे आणि मी पणाच नव्हे तर की कुठंतरी निवडणूक हातातून जे चिन्ह आहे तरी प्रश्न असा निर्माण होतो दादा की तुम्ही जर शेवटची निवडणूक म्हणताय तर पाच वर्षासाठी नागरिकांनी तुम्हाला का निवडून द्यावं पाच वर्षासाठी त्यांच्या मनात तुम्ही आणखी पुढे ठीक आहे ना आता जर खोल्याना वाटत असेल तसं तर माझी हरकत नाही मी अजून लढेल मग त्यांचा आग्रह आहे असं तुमच्या बोलण्यावरून कळालंय की त्यांना वाईट वाटतं की मी अजून लढावं लढ्या दादा एकोणीसला जी निवडणूक झाली ती नगर हायवे असेल खेड हायवे असेल किंवा सोलापूर हायवे असेल त्या गर्दी होती फिरली होती अजून परिस्थिती जशी जशी दिसते तिथे हडपसरला गर्दी असती चाकरला गर्दी असती वागुलीत गर्दी असते गर्दी काय अजून सुटलेली नाही खरा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे मला ते बोलले की पंधरा वर्ष परत प्रत्येक गोष्टीला पंधरा वर्ष पंधरा वर्ष करून चालणार नाही ज्या याच्यावर तुम्ही निवडून आलात पाच वर्षात काय केलं कुठल्याही कामावर कुठलंही एकही रुपयाचं जा काम झालेलं नाही दोन कॅमेरा आता पंधरा वर्षाचा माझ्याकडे हिशोब आहे मी जनतेला दिलेला हिशोब मी पंधरा वर्ष जर मी काहीच केलं नसेल तर लोकांनी मला एकदा दोनदा नाही तीन तीन वेळा कसं निवडून दिलं असेल कारण आहे साहजिक आहे की लोकांची कामं केली म्हणून निवडून आलो शंभर सुटेल त्याची तयारी आहे माझं खासदार नसताना मी नॅशनल हायवे बरोबर अनेक बैठका घेतल्या नितीन गडकरीवरून बैठका घेतल्यात नितीन गडकरींनी माझ्या मागणीवरून माझ्यासोबत अधिकाऱ्यांना बोलून पुढचं नियोजन केलेलं आहे मी ह्या विकास कामासाठी निवडणूक लढतोय बघा मोदी आणि माझी तुलना करणं मोदी आणि मोदी आणि माझी अशी तुलना करणं मोदींची गॅरंटी मोदी देशाचं नेतृत्व करतात जगामध्ये जगाचं नेतृत्व करतात त्यांच्या तुलनेमध्ये मी खूप छोटा माणूस आहे माझी गॅरंटी म्हणजे लोकांना माहिती आहे की मी लोकांमध्ये उपलब्ध राहील लोकांच्या आडी अडचणीला जाऊन जाऊन येईल आणि सतत लोकांच्या संपर्कात राहील ही माझी गॅरंटी आहे आणि उपलब्ध राहील तर उपलब्ध राहणारा खासदार म्हणून माझी ख्याती आहे तीच परंपरा भविष्य काळात चालू राहील ही माझी गॅरंटी काही दिवसापासून महेश दादा माझ्या बरोबर पूर्णपणे आहे रोज सकाळ संध्याकाळ माझा त्यांचा संपर्क आहे ते त्यांच्या स्वरूपात दिसेल ना अजून तर वेळेला अजून मी फॉर्मही नाही भरला तुम्ही का काही करता एवढी <laughs> मला खरं पत्रकारांनी एवढी माझी का काळजी आहे मी तेच कळत नाही विशेष <laughs> करून आमचे नजीब मुला खूप माझी काळजी करतात काळजी करू नका काळजी <laughs> करू नका महेश दादा माझं सकाळीच बोलणं झालंय रात्री पण बोलणं झालंय ते माझ्या बरोबर आहे आणि मी अजून फॉर्म भरलेलं नाहीये फॉर्म भरल्यानंतर आणि त्यांचं काम हे थांबलेलं नाही आहे त्या संघटनेमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठका सातत्यानं चालू आहे तर माझे महापौर यांना विचार आणि ते मला सांगतात की आज इथं बैठक घेतो आहे मी उद्या इथं घेतो आहे त्याकरून बैठका चालू आहे काम चालू आहे दृश्य स्वरूपामध्ये तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर दिसेल खरं तर लोकशाहीचा उत्सव आहे हा लोकसभा घेऊन लोकसभा आणि लोकशाही टिकणं गरजेचं आहे परंतु तुमच्या एका प्रचार गीतामध्ये तुम्ही शिरूरचे राजा आहोत लोकशाही लोकशाही धोक्यात आली राजा ना ना राजा म्हटलं काय लोक राजा त्याला काय त्याच्यामध्ये चुकीचं काय वाटलं तुम्हाला शेरूरचा राजा ठीक आहे ना आता एखाद्याला घाटाचा राजा आता आमचे हे घाटाचा राजा म्हणजे काय लोकशाही धोक्यात आली का हे बैलगाडा क्षेत्रामध्ये मोठं काम करत बघा बऱ्याच ठिकाणी लिहिले घाटाचा राजा असं काही नाही हे ह्याच्यावर पत्रकारांनी नाही नाही ते काढणं म्हणजे मला विरोध वाटतो हा